मोडनिंब येथे आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. दिनांक 14/4/2025 रोजी महामानव डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त खासदार रामदासजी आठवले सभागृहात प्रथम प्रतिमेचं पूजन करून भव्य अशा मोठ्या मिरवणुकीस प्रारंभ झाला. त्यामध्ये युवक युवतीचा लेझिम संघ विशेष लक्ष वेधत होता. प्रत्येक प्रमुख रस्त्यावरून सदरची मिरवणूक मोठ्या जोशपूर्ण वातावरणात निघाली होती. सदर मिरवणुकीत महिला मोठ्या प्रमाणात होत्या. मोडनिंब ग्रामपंचायत कार्यालयातील प्रतिमा पूजन करण्यात आले. कार्यालयासमोरील नवीन स्थानापन्न केलेल्या पुतळ्यास प्रत्येकजण अभिवादन करत होता. त्यानंतर मिरवणूक आदर्शनगर भागात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कार्यालयासमोर मिरवणुकीची सांगता झाली. त्यावेळी त्या ठिकाणी सर्वांची भोजन व्यवस्था करण्यात आली होती. सदरची मिरवणूक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ नाना ओहोळ, मनसे जिल्हा अध्यक्ष प्रशांत गिड्डे, बहुजन सत्यशोधक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील भाऊ ओहोळ, ग्रामपंचायत सदस्य कैलासदादा तोडकरी, ग्रामपंचायत सदस्य अमर ओहोळ, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी संजीव शिंदे, अतुल गाडे, प्रमोद गाडे, बालाजी वाघमारे, बौद्धाचार्य विश्वास ताकतोडे सर, सुरेश वाघमारे, वैभव ओहोळ, स्वप्नील ओहोळ, नितीन ओहोळ, अरविंद ओहोळ, पंकज ओहोळ, सोमनाथ गायकवाड, शहाजी डावरे, गणेश नाईक, रामभाऊ गायकवाड, रमेश ताकतोडे, डॉक्टर संजय लोखंडे, बाळासाहेब ओहोळ, बाळासाहेब ओहोळ, अनिल ओहोळ, बाबासाहेब ओहोळ, श्रीराम कुंभार, महादेव ओहोळ, लोकेश ताकतोडे, दत्ता जाधव, सलू ओहोळ, लखन गाडे, प्रदीप गाडे, प्रताप गाडे, मलंग ओहोळ, दिनेश ओहोळ, गोविंदा सरवदे, शैलेश ओहोळ, कुलभा शिंदे, जयराम गिड्डे, दिलदार वाघमारे, तन्मय ओहोळ, राजू गायकवाड, उल्हास खरे, शेखर वजाळे, विकी गायकवाड, संतोष लंकेश्वर, अशोक ताकतोडे, तात्या ओहोळ, अमोल वाघमारे, गौतम ओहोळ, आदित्य वाघमारे, सचिन गायकवाड, संतोष गायकवाड, सोनू ओहोळ, धीरज ओहोळ, धीरज नाईक, मुन्ना वाघमारे, संतोष वाघमारे, सुरेश ओहोळ, दिलीप गाडे, सिद्धू जाधव, प्रसाद पाटोळे, राजरत्न ओहोळ, पिंटू माने, सूरज सरवदे, मंगेश माने, जीवन डावरे, संकेत ओहोळ, निखिल निचाळ, गणेश माने, मनोज ओहोळ, तेजस ओहोळ, लक्ष्मण ओहोळ, अमोल ओहोळ, अशोक ओहोळ, उल्हास जाधव, अक्षय थोरात, नितीन खिलारे, विक्रांत वाघमारे, तुषार राऊत, सचिन खरे, आदित्य वाघमारे, सुयोग शिंदे इत्यादी सर्वच भीमसैनिकांनी सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.